नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपला सगळ्यात अगोदरचा गव्हाच्या कुरडईचा हा प्रकार एक झालेला आहे. आज आपण दुसरा प्रकार बघतोय. तर याच्यामध्ये आपण साबुदाण्याच्या फेण्या म्हणू शकतो किंवा पापड्या म्हणू शकतो. तर साबुदाणे आपल्याला रात्री म्हणजे आदल्या दिवशीच्या रात्री भिजत ठेवायचे असतात आणि दुसऱ्या दिवशी ही प्रोसिजर करायची असते. आता मी इथं टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजेच उकळत ठेवले. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये जे रात्री भिजत ठेवलेले साबुदाणे आहेत ते इथे ॲड करायचे आहेत. साबुदाणे चांगले फुलले पाहिजे, म्हणजेच ते पापड्या अगदी छान होतात, चांगल्या दुप्पट फुलतात. याच्यामध्ये तुम्ही ह्या स्टेजला जिरंसुद्धा टाकू शकता, पण आमच्या घरी जिरं टाकलेल्या पापड्या अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मी जिरं टाकत नाही, फक्त मी मीठ टाकते. आणि हे आता हे शिजवून घ्यायचं आपल्याला, चांगलं उकळू द्यायचं आहे. आता हा साबुदाणा जो आहे ना तो कच्चा आहे, याचा कच्चापणा पूर्ण निघाला पाहिजे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर आता हे झालेलं आहे, तर आपल्याला प्लॅस्टिक वगैरे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हे घरातसुद्धा टाकू शकता, पण घरात टाकण्यापेक्षा हे उन्हात टाकावं लागतं. त्याच्यामुळे इथं बघा उन्हामध्ये मी इथं प्लॅस्टिक टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला एक एक पळीने आपल्याला हे सोडायचं आहे. ह्याच्यामध्ये कलरसुद्धा टाकू शकता तुम्ही वेगवेगळे. इथं तीन कलरचा वापर केलेला होता. पिंक कलर आहे, ऑरेंज कलर आहे, ऑरेंज कलर आहे आणि ग्रीन कलर आहे आणि व्हाईट कलर, असे तीन कलर इथं केलेले आहेत. आता हे सगळं असं टाकून घ्यायचं आपल्याला प्लॅस्टिकवरती. आणि एक दुपारी, आता बघा हे दुपारी मला वाटतं दीड वाजलेले आहे, दीड का दोन, तेव्हा मी इथं हे पलटी करायला आलेले आहे. म्हणजे एक बाजू अशी झालेली होती, त्याच्यामुळे म्हटलं हे पलटी करावं, पण एवढं काय बरोबर झालेलं नव्हतं. काय काय मी पलटी केले, काय काय असंच ठेवून दिले. नंतर मग संध्याकाळीच हे मी घरी आणले सहा वाजता. तोपर्यंत हे छतावरच ठेवलेले होते. तर तुम्ही बघू शकता कसे आता हे लाल कलरचे जे होते ते बऱ्यापैकी पलटी होत होते, पण बाकीचे दुसरे जे आहेत ना ते थोडेसे पलटी होत नव्हते, त्याच्यामुळे मग असेच ठेवले. संध्याकाळी मग सगळे व्यवस्थित असे घरी आणले. आता याला आपल्याला तीन दिवस तरी ॲटलिस्ट ऊन द्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की हे चांगले राहतील आणि हे फुगतीलसुद्धा चांगले बऱ्यापैकी, कारण हे तेलामध्ये टाकले की एकदम ट्रिपल डबल होतात. ह्याची जी साईज तुम्हाला दिसते इथं बारीक, ती फुगून खूप मोठी होते. त्याच्यासाठी हे व्यवस्थित असं काय म्हणतात, हे सुकलं पाहिजे. सुकल्याशिवाय ते बरोबर बनत नाही, नाहीतर मग ते टाळ्याला चिकटतात किंवा मग व्यवस्थित तळले जात नाहीत, अर्धे कच्चे राहतात, साबुदाणा कडक कडक लागतो, हे सगळे प्रकार होतात. त्याच्यामुळे हे महत्त्वाची गोष्ट याच्यामधली ही आहे की हे आपल्याला उन्हात अगदी कडक वाळवायचं आहे. जास्त प्रमाणात याला ऊन द्यावं लागतं. बाकीच्या पापडांना एवढं ऊन नाही दिलं तरीसुद्धा चालतं, साबुदाण्याच्या पापडांना बऱ्यापैकी तीन ते चार
द्यावं लागतं. अशा प्रकारे इथं आता पापड्या माझ्या झालेल्या आहेत, म्हणजे पलटी करून. आता हे बघू शकता सुकलेले आहेत, पण तरीसुद्धा याला चार ते पाच दिवस अजून मला ऊन द्यायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की सांगा. धन्यवाद.